श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, मकर संक्रांत काही राशींसाठी विशेष ठरणार आहे. या काळात मोठ्या ग्रहांच्या हालचाली होत आहेत, जे तीन राशींचं नशीब पालटू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच चौदा जानेवारीपासून अनेक ग्रहांच्या चाली बदलत आहेत, ज्याचा परिणाम सर्व राशीवर होईल. वैदिक पंचांगानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच चौदा जानेवारीला पहाटे पाच पस्तीस वाजता मंगळ आणि गुरुग्रह एकमेकापासून पंचेचाळीस अंशावर असतील. त्यामुळे अर्धकेंद्र योग तयार होईल, ज्याचा शुभ परिणाम तीन राशीवर होईल. चौदा जानेवारीपासून या राशीच्या सुखसंपत्तीत अपार वाढ होईल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती कन्या रास विर्गो. या राशीच्या लोकांसाठी गुरु आणि मंगळ यांच्यामध्ये तयार होणारा अर्धकेंद्र योग फलदायी ठरू शकतो. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण झाल्यास प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग यश मिळेल. संवाद कौशल्ये चांगले होतील. करिअरबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसायातही नफा मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेतून तुम्हाला भरपूर लाभ मिळू शकतो. तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि तुम्ही पुरेपूर फायदा घेऊ शकाल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी अर्धकेंद्र योग देखील भाग्याचा सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांना कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो, परंतु यासह आपण लक्षणीय यश मिळवू शकता. यासोबतच तुम्ही पैशांची बचत करण्यातही यशस्वी होऊ शकता. नोकरीत तुम्हाला थोडं दडपण जाणवेल, परंतु गुरुच्या कृपेने तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही समाधानी असाल. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. याच्या मदतीने तुम्ही चांगली कमाई कराल. लव्ह लाईफ चांगलं जाणार आहे. जोडीदारासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या भावना त्याच्यासमोर उघडपणे व्यक्त करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमचं आरोग्य चांगलं राहील. तिसरी रास आहे कुंभ रास. या राशीच्या लोकांसाठी गुरु आणि मंगळ ग्रहाने तयार केलेला अर्धकेंद्र योग अनुकूल ठरू शकतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळू शकतात. यासोबतच तुम्ही तुमची नोकरीही बदलू शकता.
व्यवसायाच्या क्षेत्राबद्दल सांगायचं तर तुम्ही काही चांगल्या लोकांसोबत भागीदारी करून व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास झपाट्याने वाढेल. यासोबतच तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल, पण तुम्ही तुमच्या आईच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. अशा तऱ्हेने मित्रांनो, चौदा जानेवारीपासून या तीन राशींच्या सुख समृद्धीत वाढ होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.